यवतमाळ शहराच्या मध्यवस्तीतील अतिशय पुरातन श्री केदारेश्वर महादेव मंदिर हे भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असून अतिशय महत्त्वाचे म्हणजे शहराच्या अगदी मध्यवस्तीत असल्यामुळे भक्तांना दर्शनासाठी लांब जाण्याची गरज पडत नाही. परंतु हे मध्यवस्तीत असल्यामुळे भूमाफियांचा त्यावर डोळा असून स्वतःला धर्माचे ठेकेदार म्हणून घेणाऱ्या राजकीय पार्टीच्या मोठ्या पदाधिकाऱ्याच्या वरदहस्ताने श्री केदारेश्वर महादेव मंदिरासारख्या पवित्र स्थळांवर अवैधपणे कब्जा केला जात असून 8 पिढ्यांपासून श्रद्धेने अविरत महादेवाची सेवा करणाऱ्या पुजाऱ्याच्या कुटुंबाला धमकावल्या जात आहे. एवढ्यावरच ते थांबलेले नसून पुजारी रुपाताई प्रमोद गिरी यांच्यावर चक्क बंदूक रोखल्या गेली. याबाबत प्रशासनाकडे रीतसर तक्रार करून सुद्धा पवित्र धार्मिक स्थळावर असे कृत्य करणाऱ्यांवर कोणतीही कारवाई केल्या जात नसून याउलट राजेश राव सारख्या गुंडाला पाठीशी घालून अडसर ठरत असलेल्या अन्यायग्रस्त कुटुंबाला मंदिर परिसरातून हाकलण्यासाठी राजेश राव याचा वापर केला जात आहे. पुरातन वस्तू नष्ट करणे, मनमानी कारभार, पूजनीय झाडांची कत्तल, मंदिरात मिळणाऱ्या दान रुपयांमध्ये अनेक गडबडी असे अनेक गैरप्रकार तिथे चालू असल्याबाबत संबंधित प्रशासकीय विभागाला पुराव्यानिशी रीतसर तक्रारी दिल्या आहेत, परंतु प्रशासनाकडून कुठलीही ठोस कारवाई आतापर्यंत केल्या गेलेली नाही.
गेल्या मागच्या 8 पिढ्यांपासून श्री केदारेश्वर महादेव मंदिर परिसरामध्ये गिरी परिवार हा एक पुजारी म्हणून कार्यरत आहे. तसंच आमचा परिवार मागच्या 10 वर्षापासून याची सेवा करतो आहे आणि पूर्ण गिरी परिवार जे आम्ही परंपरा चालवत आहे ते पूर्ण मागच्या 8 पिढ्यांपासून आहे. याच्यामध्ये विश्वस्त मंडळातील काही पदाधिकारी म्हणजे जसे राजेश राव यांच्याकडून काही अनुसूचित प्रकार घडण्याचा आमच्या नजरेमध्ये आला, जसं शिवलिंगाच्या पिंडीला काहीतरी छेडछाड करणे, रात्री बेरात्री कोणी साधू ढोंगी बाबा येऊन मंदिराच्या परिसरामध्ये काही खोदकाम करणे, हे आम्हाला आढळलं असता आम्ही यावर काही दुर्लक्ष केलं. दुर्लक्ष करण्याचं कारण की काही बांधकाम चालू आहे त्या संदर्भात काही असेल, पण त्यांच्या मनामध्ये एक भीती निर्माण झाली की ही आता आमची बदनामी करणार म्हणून आम्हाला जीवे घर खाली करून द्या आणि मंदिर सोडून द्यायची धमकी आली, नाही तर तुम्हाला आम्ही जीवे मारू. त्याचमध्ये एक कंप्लेंट आम्ही पोलीस आयुक्त अमरावती यांना पण दिली आहे. सदर प्रतिलिपी कॉपी आम्ही SP साहेब यवतमाळ यांना पण दिली होती. शहर पोलीस स्टेशनमध्ये ठाणेदार साहेबांनी घ्यायला मनाई केली असता आम्ही त्यांना पोस्टाने पाठवली, त्यांना सुद्धा त्यांच्यावर कोणती कारवाई झाली नाही. नंतर आम्ही मंदिरामध्ये माझी आई मंदिर धुत असताना राजेश राव यांनी 3 जुलै 2024 रोजी तिच्यावर सरळ सरळ पिस्टल काढली आणि बोलले की माझी कंप्लेंट वापस घेण्यात आम्ही तुम्हाला जीवानी मारू. ती सुद्धा सदर कंप्लेंट आम्ही शहर पोलीस स्टेशनला टाकली आहे, त्यावर सुद्धा कोणती कारवाई झाली नाही आहे. याची प्रतिलिपी आम्ही माननीय श्री पोलीस अधीक्षक यवतमाळ यांना पण दिली होती आणि त्यामध्ये की यांना मग बंदूक बाळगण्याची काय गरज आहे बा, मग हे गावगुंड यवतमाळातले मंदिरामध्ये बंदूक का घेऊन येतात? विश्वस्त मंडळातील पदाधिकारी असल्यामुळे त्यांना असं करायला काही जमतं का? आम्हाला न्याय पाहिजे, यासाठी आम्ही पत्रकार परिषद घेतो आहे. पत्रकार परिषद घ्यायचं कारण हेच आहे की आमच्या मागण्या ज्या आहेत त्या आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
सचिन लाइफस्टाइल में शुरू हो गया एक जबरदस्त धूम धड़ाका सेल, जहां आपको सभी प्रकार के कपड़ों पर मिलेगा buy one get one free जैसे बेहतरीन ऑफर्स। सभी के मन को लुभाने वाले कपड़े अभी मिलेंगे एक ही छत के नीचे। इस अवसर का निश्चित ही लाभ उठाएं और आज ही सचिन लाइफस्टाइल शोरूम में विजिट करें। Explore our extensive collection of high quality fabrics. Sachin lifestyle, हमारा पता रमानगर, शताब्दी चौक, बेलतरोड़ी, नागपुर.